काही कागद, काही पुरावे पुढे आणले आणि अचानक ब्रेक लागला. मला एका प्रमुख माणसानं आधीच सांगितलं, सुरेश धस माघार घेतील.
मागील काही दिवसांपासून मंत्री धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्या भेटीमुळे राजकीय वातावरण तापलं आहे. सुरेश धस यांच्यावर अगदी चोहोबाजूंनी टीका केली जाते. सुरेश धस यांना आपण कसे योग्य आहोत हे पटवून देण्यासाठी सारखं मीडियासमोर येऊन बाजू मांडावी लागतीये. मात्र धस यांच्या बोलण्यावर कितपत विश्वास ठेवायचा असा सवाल येथील जनतेला आहे. अशातच काल खासदार संजय राऊत यांनी ट्विट केलं आणि आज माध्यमांसमोर येऊन सुरेश धस यांच्यावर खळबळजनक आरोप केले. आपण कुणाला भेटायला जात आहोत आणि आपण कुणासाठी भेटलो, आपण कालपर्यंत कुणाविरुद्ध लढत होतो याचं भान सुरेश धस यांनी ठेवायला पाहिजे होतं. त्यांच्यात एक डील झाली आणि त्यानंतर धसांनी माघार घेतली. ते माघार घेणार असल्याचं मला एका व्यक्तीनं सांगितलं होतं, असा दावा संजय राऊत यांनी केलाय. सुरेश धस डील झाल्याशिवाय ज्या वेगानं पुढे गेले, ज्या वेगानं त्यांनी आका आणि आकाच्या आकावर हल्ले केले, ज्या पद्धतीनं त्यांनी काही कागद पुरावे पुढे आणले आणि अचानक ब्रेक लागला, असा देखील आरोप संजय राऊत यांनी केलाय.
ज्या वेगानं पुढे गेले, ज्या वेगानं त्यांनी आका आणि आकाच्या आकावर हल्ले केले, ज्या पद्धतीनं त्यांनी काही कागद, काही पुरावे पुढे आणले आणि अचानक ब्रेक लागला. मला एका प्रमुख माणसानं आधीच सांगितलं, सुरेश धस माघार घेतील. त्यांची ती परंपरा आहे. एखादं मोठं डील ते पदरात पाडून घेतील आणि त्यानंतर ते शांत बसतील. तसंच झालेलं आहे. आता मी कॅमेरासमोर बोलणं मला आता योग्य वाटत नाही, पण एक फार मोठं डील झालेलं आहे.
पुढे राऊत म्हणाले, चंद्रशेखर बावनकुळे त्यांचे बॉस आहेत असं सुरेश धस म्हणतात. देवेंद्र फडणवीस देखील त्यांचे बॉस आहेत. मग त्यांच्या बॉसनं त्यांना ट्रॅपमध्ये पकडलं का? मला ट्रॅपमध्ये पकडण्याचा प्रयत्न झाल्यानं मी इथून बाहेर पडलो. त्यांची हिंमत आहे का सांगायची, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. दरम्यान संजय राऊत यांनी धस यांच्यावर आतापर्यंतचा सर्वात मोठा आरोप केलाय. त्यामुळे धस यांची संतोष देशमुख हत्या प्रकरणात बजावलेली भूमिका संशयाच्या भोवऱ्यात अडकली आहे. या आरोपांना धस कसं उत्तर देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.